俺说，说那个，说说说，俺说说说，以前是卫生还清，现在，现在是卫生的，是有点低了，因为现在是卫生环境，在再出差要困

आणि उभस्थित मंदिर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित आहोत सहा महिन्याचा भोंग आठ महिन्याचा भोंग लोकसभेची निवडणूक झाली तुम्ही तुमचं उत्तर केलं जरी महित्यांना वाजवून निर्णय मी एकदा लोकसभेच्या नियोजिकेला उभा होतो आणि त्या नियोजिक जबाबदारी मिळाली आणि जे काही करता येईल ते देशासाठी करण्याचा प्रयत्न केले तर या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक महत्वाचा हिस्सा एकतरीचा भाजप म्हणजे आणि त्या काळामध्ये सोलाफूल जिल्ह्याचं नेतृत्व हे दोन तालुक्यात येत एक नॉव्या रोजी जगता नेतृत्व अनेक वर्ष या जिल्ह्याचा कारभार उभ्या त्यांनी केला सामान्य लोकांना संघटित केलं आणि वर्षी देशाचे राज्याचे नेते कैलास श्री यशवंत चव्हाण यांच्या मातीची हमेशा सचिव होती असंच वर्षामध्ये लहान वर्षाच्या विधानसभेमध्ये कैलास यशवंत चव्हाणांच्या स्वतः लक्ष असलेल्या लक्ष याची जर नोंद केली तर नामदेवच्या नावाज्यांची कधी कधी होत आणि नेतृत्व स्वीकारलं तर त्याला साथ द्यायची त्याचा सहज करायची नाही निर्णय घेतली होती आणि त्यावेळेस कधी यायचं झालं तर नामदेव यांचे आपण सगळ्यांना होते की ज्यांनी त्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं जेव्हा राज्य सहभाग आणि प्रगतीच्यासाठी अखंड झाशीसाठी आणि गोष्टीचा असतील त्यांचे सरकार असतील त्यांनी ती भूमिका आजपर्यंत जतन करून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांना हसून या ठिकाणी धन्यवाद घ्यायचे

एकंदर अठ्ठेचाळीस हजारांच्या जागा होत्या एकशे जागा लोकांच्या हजार दिल्या आणि एक मोठा विजय जे हजारांच्या निवडणुकीमध्ये कायद्याच्या संबंधीचा इतिहास तुम्ही लोकांनी गजवला होता दिल्लीमध्ये मिळाले इच्छा नाही मिळालं तरी या राज्यात हे तीस खासदार हे जे निवडून दिले त्या तीस खासदारांचे सचिन आणि महाराष्ट्रचे अनेक खासदार साठी तुम्ही जे या खासदार सक्षीचा आम्ही आज त्या ठिकाणी उभा करतो अनेक गोष्टी सांगता येतो शेतीवाचा प्रशासना उसाच्या बंद म्हणजे कारखान्याचा प्रश्न नव्या फ्रीच्या तरुणांना हाताला का मिळण्याचा प्रशासन महिलांचा सन्मान राखण्याचा प्रशासन समाजाचे अनेक संख्या नाही त्यांच्या हिताची समोर आणि देशाचा पातळीसाठी तुम्ही जे सगळे खासदार नियोजले त्याच्यामध्ये धैर्यशिर असतील आजूबाजूच्या राज्याचे खासदार असतील त्यांची सावयी शकते ते आम्हाला उठे निफेडते आणि त्याचं समर्थ तुम्हाला लोकांचं तर नियोजित होण्याची तुम्ही लोकांनी साथ दिली त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांचे हर्ष शोधतो संधी भर महिलांची भाषण शोधण्याचं संबंधीची भूमिका की मोदी सरांनी घेतली त्यांच्या सरकार महाराष्ट्र सरकारने जाहीर केली की आम्ही जर महिला पंधराशे आणि एक वाजू याची नावाची योजना करणार अशी कव्हिती पंधराशे रुपया महिलांना देणार एका बाजूला आज महाराष्ट्रात महिलांची अवस्था काय

सदुसष्ट हजार तीनशे एक्याऐंशी एवढ्या महिलांचा अत्याचार करण्यात या महाराष्ट्रामध्ये नय दुसरी एक गोष्ट आहे महाराष्ट्रात अधिक स्थितीची गोष्ट आहे महिला चालू आज तिची माहिती घेतली महाराष्ट्राचा नंबर आज लहान सरून देशात तिसराची मुलगी आणि महिला येथे आकडे अवजी आणि सतर्कतेने वाढते त्याला राष्ट्र असा धक्का होईल की आज मुली महाराष्ट्राच्या महिला आणि मुलगी ज्या निर्भात आहेत त्यांचा अकरा चौसष्ट हजार चौसष्ट हजार तुझे गेल्या हे माहिती नाही एका बाजूने अत्याचार हां हा निर्माण हो सांगत याचा अर्थ एकच आहे की सीएच संरक्षण करण्याच्या साठी

दुसऱ्या बाजूला मला चिंता अशी असते की आमच्या काही सर शाळा कॉलेज या शहरामध्ये महाविद्यालय चालू आहे तिथून विद्यार्थी शिक्षा सगळ्या लहान सुविधा दिल्या आहेत आणि त्याच्या मुलांची शिक्षित मुलांची संख्या ही महाराष्ट्रात वाढलेली आहे

आणि निराई देशाच्या दृष्टीनं चिंताजनक तयार करते आणि त्यामुळे हातावर काम देऊ शकत नाही त्या लोकांच्या हात त्यावर नाही उद्या या सणधीला काम द्यायचा अधिकार हा दिनाव आणि त्यासाठी भावनासाठी व्हाय शिस्व अतिशय महत्वाचा आहे अशा लोकांचा आहे शेतकरी आहे आज काही दिसत म्हणजे अस्वस्थ व्हायचं किती आमदार यांनी माहिती घ्यायचा प्रयत्न केला आज गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस हजार शेतकऱ्यांनी आस्वस्थ केली जीव दिला जीव देणं काही साठी येत हे असताना सुद्धा शेतकरी जीव द्यायचो त्याच गावाला खरा गेल्या म्हणजे एखादी जीव दिला शेतकरी बिटवलंच होता मी स्वतः शिकायला मुद्दाम योजना गेलो ज्याच्या घरात जीव दिला असा त्याच्या घरची वाटू होती एक मुलगा असा एक मुलगी होती मुलीचं त्या बाबुली विचारलं की तुझ्या माणसाने जीव का दिला त्याने तिने सांगितलं की आमच्या भागामध्ये दोनच पित

दसक्या कर्ज डोक्यात लँड पैसे देत नव्हते पैसे देत नव्हते त्याच कारण थरुवाकी त्यांनी काय केला तर खाजगी सावता गेला आणि सावताराकडं कर्ज घेतलं पुन्हा सहाय्य करणाम काय झाला

माझा तो देऊ शकतो त्याच्या घराची वांजी व्हायला मुलीच आणि त्याच्यासमोर घराची वांजी व्हायला काय की आमच्या सन्मानाच्या दिशेने अतिशय वाईट गोष्ट सहाल झालं नाही दुसऱ्या जीव आजार आणि त्याची शेती उजव्यामुळे त्याच्या डोक्याचा कर्ज त्याच्यामुळे या सरकारला जाण्याची भूमिका आज शेतकरी करण्यात आले आणि ज्या वर्षामध्ये दोन वर्षामध्ये वीस हजार शेतकरी आश्वास राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या हवं त्याच लक्ष दिलं नाही हा त्याचा निष्कर्ष आणि आश्वास शेतकऱ्यांची थांबवायची असते महिलांची अत्याचार थांबवायचे असते तरुणांच्या हाताला काम द्यायचं असेल राज्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये करायचा अधिकार सोबत सगळ्यांना मिळवायच्या नंतर त्या अधिकारानुसार तुम्ही मत्सर केंद्रात जाणे आणि जी मत्सर तुमच्या समोर असेल ती आज

त्याच्या समोरच वचन द्या मोहमत द्या तुम्ही राज्याच लोहमत दिल्या समोर करण्याच्या वापर तुम्ही संस्था हसर घ्यायची अनेक वेळे तुम्ही लोकांनी माझ्या आस मी त्याच्या वती आणि त्यावेळेला

ते साठी नाही गावच्या लोकांच्या साठी नाही असेल जो वादा असेल तिथे जे काही करायचं ते महिलांना आपल्याही स्वच्छ याच्या दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आणि जो स्वच्छता स्वासाचा विचार करतो त्यांना आपल्याला येत्याची सरकारी करण्याची आवश्यकता नाही आणि त्यासाठी असा चौक झालं ते खूप झालं असं या नियोजित निर्णय हा विजयाच्या वीस तारखेच्या वर्तमानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो अनेक स्वतः विचार असते आज विजयचा